नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, नुकतीच मुख्यमंत्री फडणवीस यांच्या नेतृत्वात मंत्रिमंडळाची बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये शेतकऱ्यांसाठी मोठमोठे धडाकेबाज निर्णय घेण्यात आलेले आहेत. या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांसाठी कोणकोणते निर्णय घेण्यात आलेले आहेत, या निर्णयांमुळे शेतकऱ्यांना कशा प्रकारे फायदा होणार आहे, हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर समजून घेऊयात. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलेलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब देखील नक्की करून घ्या. तर चला ही संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, राज्य मंत्रिमंडळाची बैठक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात झाली, ज्यामध्ये 6 महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. या निर्णयांमध्ये विशेषतः म्हैसाळ उपसा सिंचन योजनेतील सौर ऊर्जा प्रकल्पासाठी निधी मंजूर, 6वा राज्य वित्त आयोग स्थापन तसेच विविध जलसंपदा आणि अन्य विभागांसाठी महत्त्वपूर्ण निर्णयांचा समावेश आहे. शेतकरी मित्रांनो, म्हैसाळा उपसा सिंचन योजना नेमकी काय आहे? तर जलसंपदा विभागाने म्हैसाळा उपसा सिंचन योजनेसाठी ऊर्जा कार्यक्षमता वाढविणाऱ्या सौर ऊर्जा प्रकल्पाला 1594 कोटी रुपयांची मान्यता दिली आहे. या प्रकल्पाद्वारे मराठवाडा आणि विदर्भातील अवर्षणग्रस्त 1,08,197 हेक्टर क्षेत्राला सिंचन सुविधा मिळणार आहे. यामुळे या भागातील शेतकऱ्यांना मोठा फायदा होईल. याशिवाय जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव तालुक्यातील वरखेडे लोंढे बॅरेज प्रकल्पासाठी 1275 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. या प्रकल्पाच्या माध्यमातून जळगाव भडगाव तालुक्यातील 8290 हेक्टर क्षेत्राला सिंचन सुविधा मिळवून देण्यात येणार आहे. अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्स. मित्रांनो, मंत्रिमंडळाने गृह विभागासाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असून अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्स यासाठी 346 नव्या पदांची निर्मिती आणि त्यासाठी आवश्यक खर्चास मान्यता दिली आहे. यामुळे राज्यातील अंमली पदार्थ तस्करीला प्रतिबंध करण्यासाठी अधिक प्रभावी उपाययोजना केली जाईल. रोपवे प्रकल्प. शेतकरी मित्रांनो, आर्थिक बाबतीत वित्त विभागाने 6वा राज्य वित्त आयोग स्थापनेस मान्यता दिली आहे. या आयोगाच्या माध्यमातून राज्याच्या वित्तीय व्यवस्थेतील विविध बाबींचा आढावा घेतला जाईल. सार्वजनिक बांधकाम विभागाने राज्यातील रोपवे प्रकल्पांसाठी राष्ट्रीय राजमार्ग लॉजिस्टिक व्यवस्थापन कंपनीला आवश्यक जागा उपलब्ध करून देण्यास मंजुरी दिली आहे. महसूल विभागाने पुण्यातील दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलसाठी नाल्यावरील पुलाच्या बांधकामासाठी जमीन देण्यास मान्यता दिली आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंत्री धनंजय मुंडे अनुपस्थित राहिल्याने राजकीय चर्चांना देखील उधाण आलेले आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली सध्या मंत्रिमंडळाची जी बैठक आहे ती पार पडलेली आहे आणि या बैठकीमध्ये शेतकऱ्यांसाठी आणि राज्यातील नागरिकांसाठी अशा महत्त्वाच्या घोषणा आणि निर्णय घेण्यात आलेला आहे. नक्कीच याच्यापासून सर्वांना फायदा होईल असे आपण गृहीत धरूयात. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. आपण परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये काही अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. धन्यवाद.